नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अवसरी खुर्दमध्ये अंगणवाडीत सिलेंडरची चोरी, पहीलीही दोन वेळा झाली चोरी. अवसरी खुर्द, तालुका आंबेगाव येथील 15 बिघा वस्तीवरील अंगणवाडी शाळेत शनिवारी दिनांक जुलै 26 रोजी चोरी झाली असून यात सोलर बॅटऱ्या, सोलर किट आणि गॅस सिलेंडर असा अंदाजे 50 ते 60 हजार रुपये किमतीचे साहित्य चोरून गेले. मंचर पोलिसांनी पंचनामा करून तपास सुरू केला आहे. सरपंच वैभव वायळ, श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रामदास भोर, ग्रामपंचायत सदस्य विजया भोर, राजू भोर, अनिकेत कामठे आणि भीमाजी शिंदे यांनी घटनास्थळाला भेट दिली. दरम्यान परिसरात सततच्या चोरीच्या घटनांमुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण आहे. मंचर पोलीस ठाण्याच्या वतीने रात्री गस्त वाढविण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. या अंगणवाडीत ही तिसऱ्यांदा चोरीची घटना घडली असल्याची माहिती अंगणवाडी सेविका वंदना भोर यांनी दिली. वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटनांच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीने अंगणवाडीत सीसीटीव्ही आणि लाईट्स लावण्यात येतील, अशी माहिती सरपंच वायळ यांनी दिली आहे. प्रतिनिधी अपुर्वा धायबर सोबत Thalak ghadamod.
आता तिसरी वेळ आहे इथं चोरी होण्याची. त्याच्यासाठी आपण हे सेफ्टीचं सगळं ग्रिल वगैरे लावून घेतली, दरवाजांची कामं केली, अंगणवाडीचं पण पूर्ण काम केलेलं आहे. सोलर जे आपण बसवलं होतं ते पण त्यांनी सोलरच्या बॅटऱ्या वगैरे सगळं काढून नेलेलं आहे. तर आता आम्ही इथे कॅमेरे बसवण्याची ग्रामपंचायतीतर्फे व्यवस्था करणार आहे. आणि माझी ग्रामस्थांना पण विनंती आहे की जे फेरीवाले वगैरे येतात, हे करतात, त्यांच्यावर जरा थोडंसं लक्ष ठेवून या गोष्टींकडे कुठेतरी निर्बंध घालण्यासाठी प्रयत्न करावे. आणि पोलीस प्रशासनाला पण विनंती आहे की या घटनेचं गांभीर्याने लक्ष देऊन, कारण तिसरी वेळ आहे सततची, त्यामुळं गुन्हेगारांना लवकरात लवकर.